शुभं गुरुत्वं कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिवा हे प्रकाशाचं रूप, अंधकाराचा नाश करून तेजोमय विश्वात नेणाऱ्या प्रभेचं प्रतीक. अशा दिव्यांच्या ओवाळणीने आपण देवी देवतांना प्रसन्न करूया. चला अशा दिव्यांना आपण वंदन करूया. हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सध्या श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावणामध्ये आपल्याकडे खूप सारे सणवार असतात, त्यामुळे पूजेसाठी खूप साऱ्या वाती वगैरे आपल्याला तयार करून ठेवाव्या लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी सुगंधित अशा फुलवाती अगदी मार्केटसारख्या कशा तयार करायच्या ते बघूयात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज आप मी फुलवाती घरच्या घरी कशा बनवल्या ती तुमच्याशी शेअर करते. तर सर्वात आधी इथे हा कापूस घेतला आहे. तर हा जो कापूस आहे तो आमच्या शेतामधला आहे. त्याला मी छान असं पिंजून घेते. कापूस पिंजणे म्हणजे काय, तर कापूस जो असतो त्यामध्ये त्या कापसाच्या बिया वगैरे असतात, तर त्या बिया बाहेर काढून घ्यायच्या आणि कचरा किंवा काही घाण असेल तर ती छान साफ करून अशा पद्धतीने छान अशी रुई बाहेर काढून घ्यायची. तर इथे बघा छान पांढरा शुभ्र असा कापूस मी इथे काढून घेतला आहे. तर त्यानंतर असा छोटासा थोडासाच कापसाचा गोळा हातावर घ्यायचा, त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं गोल करायचं आणि थोडीशी वात बाहेर काढून ओढून घ्यायची आणि खालून अशा पद्धतीने त्याला थोडं पसरट करायचं, जेणेकरून आपण जी फुलवात तयार करतो ती छान अशी उभी राहील. तसं बघितलं तर मार्केटमध्ये सुद्धा छान आणि सुगंधित अशा फुलवाती मिळतात, परंतु घ्यायला गेलं तर त्या खूप महाग पडतात. त्याऐवजी या पद्धतीने अगदी घरच्या घरी स्वस्तात तुम्ही फुलवाती तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा यूज करू शकता. शिवाय स्वतःच्या हाताने घरच्या घरी स्वतःच्या डोळ्यासमोर केलेल्या फुलवाती ते देवासमोर लावण्याचं समाधान काही वेगळंच असतं. तर अशा पद्धतीने मी इथे फुलवाती छान अशा तयार करून घेत आहे. आपण जी फुलवात तयार करतो तर जेव्हा वात बाहेर काढतो फुलवात करून झाल्यानंतर, तर असं म्हणतात की वात की कधीही पांढरी ठेवू नये. त्यासाठी इथे मी थोडंसं अष्टगंध फुलवातीला लावून घेत आहे टोकाला. त्याऐवजी कुंकू, हळद असं सुद्धा लावतात. जेव्हा कधी आपल्याकडे रिकामा वेळ असेल तेव्हा आपण झटपट अशा पद्धतीच्या फुलवाती तयार करू शकतो. तर याच पद्धतीने मी इथे सर्व फुलवाती तयार करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशा सर्व फुलवाती तयार झाल्या आहेत. सणांच्या दिवसामध्ये कसं असतं की आपल्याला घरातला पूर्ण स्वयंपाकही करावा लागतो, परत साफसफाई ती वेगळीच असते. त्यामुळे अशा फुलवाती जर आयतेवेळी आपल्याला पूजेसाठी हाताला करून असल्या की बरं पडतं. तर आता आपण तुपाच्या फुलवाती तयार करतोय, तर इथे मी फक्त तूप नाही घेतलं आहे, तर तूप आणि वनस्पती तूप मिक्स करून घेतलं आहे. तर अर्धी वाटी आपलं गाईचं तूप आणि अर्धी वाटी वनस्पती तूप मी इथे वितळवून घेतलं. आणि आता त्यामध्ये हा माझ्याकडे सनातनचा कापूर आहे, तर तो मी याच्यामध्ये अशा पद्धतीने भुकटी करून घालते. त्याऐवजी तुम्ही जो खडा कापूर किंवा भीमसेनी कापूर असतो तो घाला. यामुळे काय होतं, जेव्हा आपली वात देवासमोर आपण लावतो ती जेव्हा जळत राहते ना तेव्हा खूप छान सुगंध घरभर पसरतो. तर मी या वाती स्वामींच्या पूजेसाठी तयार करते आहे. मला जेव्हा पारायण किंवा स्वामीचरित्र, गुरुचरित्र करायचं असतं त्यावेळी मी आवर्जून अशा पद्धतीच्या वाती लावत असते. तर त्यासाठी मी इथे आपल्या स्वामींना जे आवडतं ना हिना इसेन्स, तर त्याचे दोन तीन ड्रॉप घालते. त्यामुळे काय होईल, खूप सुंदर असा फ्रेग्रन्स घरामध्ये पसरत राहतो. छान हे तूप एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. जेवढं आपल्याला वातीसाठी लागणार आहे किंवा जेवढ्या वाती आपण करणार आहोत तेवढंच जेवढ्या वाती आपण करणार आहोत तेवढंच वनस्पती तूप आणि तूप एकत्र मिक्स क करायचं आणि अंदाजानुसार तेवढंच घ्यायचं. एक्स्ट्राचं जर आपण तूप एकत्र मिक्स करून ठेवलं तर ते मग कुठल्याच कामात येत नाही. तर त्यामुळे तर इथे ज्या मी फुलवाती करणार आहे तर त्या अशा पद्धतीच्या सिलिकॉनच्या मोल्डमध्ये करणार आहे. त्याऐवजी तुमच्या घरामध्ये तुम्ही जो बर्फ साठवण्यासाठी स्ट्रे यूज करता त्या स्ट्रेमध्ये सुद्धा या वाती खूप छान अशा होता होतात. तर माझ्याकडे हा सिलिकॉनचा चॉकलेट मोल्ड होता, त्यामुळे मी हाच यूज करते.
तर अशा पद्धतीने मी झटपट सर्व फुलवाती या सिलिकॉनच्या स्ट्रेमध्ये घातल्या आणि सर्व फुलवाती बुडेल इथपर्यंत त्यामध्ये तूप घातलं. तूप वातीवर सोडताना थोडंसं वातीच्या टोकावरून सोडायचं, म्हणजे वात पेटताना छान पेटेल आणि लगेच ती पेट घेईल. तर अशा पद्धतीने या स्ट्रेमध्ये मी सर्व वाती ठेवून घेतल्या आहे. मी इथे ना म्हणजेच गाईचं तूप आणि वनस्पती तूप मिक्स घेतलं आहे. त्याऐवजी नुसत्या तुपाचासुद्धा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने फुलवाती तयार करू शकता. पण नुसत्या तुपाने काय होईल की ज्या तुपाच्या फुलवाती असतात त्या बाहेर काढल्यानंतर फार वेळपर्यंत टिकत नाहीत, तूप लवकर मेल्ट होतं. त्याऐवजी त्यामध्ये वनस्पती तूप थोडं मिक्स असेल तर ती वात जास्त वेळपर्यंत टिकते. तर वातीवरती तूप घालताना वात सरळ करून घ्यायची, त्यामुळे आपली फुलवातसुद्धा छान सरळ उभी होईल. तर अशा पद्धतीने मी या सिलिकॉनच्या मोल्डमध्ये फुलवाती घालून त्यावरती तूप वगैरे घालून घेतलं आणि त्यानंतर माझ्याकडे अजून थोडं तूप आणि काही वाती शिल्लक होत्या, तर मग मी या दोन काचेच्या बाऊलमध्ये सुद्धा फुलवाती ठेवून त्यामध्ये सुद्धा तूप घालून घेतलं. तर आता हा जो सिलिकॉनचा मोल्ड आहे तर तो आपण फ्रीज डीप फ्रीजमध्ये ठेवून देऊया. खूप छान झटपट या फुलवाती तयार होते. तर अगदी पंधरा मिनिटात जर तुम्ही वनस्पती तुपाचा वापर करून फुलवाती तयार करत असाल तर अगदी पंधरा मिनिटात या फुलवाती तयार होतात. आणि जर फक्त शुद्ध तुपाचा वापर करूनच वाती तयार करायचे म्हटलं तर त्याला जवळपास अर्ध्या तासाचा वेळ लागतोच. तर इथे अशा पद्धतीने माझ्या फुलवाती तयार झालेल्या आहे. तर आता मी या फुलवाती सर्व डीप फ्रीजला ठेवते. महिन्यातून फक्त एकदाच अशा पद्धतीने फुलवाती करून ठेवायच्या आणि अगदी महिनाभर जेव्हा आपल्याला पूजेला आवश्यकता असेल तेव्हा बाहेर काढायच्या आणि लगेच पूजेला वापरायच्या. तर खूप अगदी सोपं पडतं. तर इथे पंधरा मिनिटानंतर बघा आपल्या छान फुलवाती तयार झाल्या आहे माझ्या. तर आता ना या फुलवाती मी या स्ट्रेमधून बाहेर काढून घेते, अगदी झटपट निघतात. तर बघा अशा पद्धतीने पटापट या फुलवाती स्ट्रेमधून बाहेर निघतात आणि खूप सुंदर दिसतात.
अगदी महिन्यातून एक एखादा वेळ आपण या अशा पद्धतीच्या महिन्याभरासाठी आपल्याला जेवढ्या लागेल तेवढ्या फुलवाती तयार करून ठेवायच्या आणि लगेच पूजेसाठी वापरायच्या. तर मोल्डमधल्या माझ्या फुलवाती अगदी सहज निघल्या आणि त्यानंतर मी या बाउलमध्ये आणि या निरांजनमध्ये ज्या फुलवाती ठेवल्या होत्या त्या काही मला निघत नव्हत्या, त्यासाठी मला अशा पद्धतीने टोकदार वस्तूचा वापर करावा लागला. तर मी तर म्हणेन की तुमच्याकडे मोल्ड असेल किंवा फ्रीजमध्ये जो आपण बर्फ साठवतो तो ट्रे असेल तर त्यामध्येच या फुलवाती करा, अगदी सहज निघतात. अशा पद्धतीच्या या ज्या काचेच्या भांड्यामध्ये आपण करतो त्या काही व्यवस्थित निघत नाहीत. तर इथे मोल्डमधल्या फुलवाती छान तयार झाल्या आहे. आता या साठवायच्या कशा, तर एखादा छान एअरटाईट असा डब्बा घ्यायचा जो आपल्याकडे घरामध्ये असतोच. तर मी इथे माझ्याकडे हा गुळाचा एक एअरटाईट असा डब्बा होता, त्याला झाकण पण व्यवस्थित होतं, तर त्यामध्ये सर्व फुलवाती एकत्र घालते आणि हा डब्बा आपल्याला डीप फ्रीजला ठेवायचा आहे. हिवाळ्यात हा डब्बा तुम्ही बाहेर ठेवला तरी चालतो, कारण की हिवाळ्यामध्ये या फुलवाती मेल्ट होणार नाहीत थंडीमुळे. पण उन्हाळा किंवा पावसाळ्याचा आता जे थंडी गरमीचं सीझन असतं त्यामध्ये अशा पद्धतीच्या फुलवाती बाहेर ठेवल्या तर त्या मेल्ट होण्याची शक्यता असते. म्हणून नक्कीच अशा पद्धतीने महिन्याभरासाठी फुलवाती तयार करून ठेवायच्या आणि जेव्हा आपल्याला झटपट काम पडेल तेव्हा लगेच काढायच्या आणि देवपूजेसाठी वापरायच्या. तर घरच्या घरी अगदी सुगंधित आणि छान अशा फुलवाती तयार होतात. तर इथे बघा मस्त छान अशा फुलवाती तयार झाल्या आहे पूजेसाठी. या फुलवाती जेव्हा मी तयार केल्या तेव्हा जो मी तुपामध्ये कापूर आणि हिना एसेन्स मिक्स केला होता ना, त्याचा सुगंध अगदी घरभर असा दरवळला आहे. जेव्हा मी दिवा लावला तर खूप सुंदर याचा सुगंध घरभर असा पसरतो. जोपर्यंत आपला दिवा तेवत राहतो तोपर्यंत हा सुगंध छान घरभर अगदी पसरलेला होता. तर खूप मनाला प्रसन्न असं हे आणि शुद्ध असं हे वातावरण या दिव्यामुळे निर्माण होतं. तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे सणासुदीच्या काळात घरच्या घरीच दिवे बनवा आणि भक्तिमय अशा वातावरणाचा आनंद घ्या. तर तुम्हाला आजचा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.